प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे उपोषणाला दिला नांदगाव ओबीसी समाजानं पाठिंबा. नांदगाव सकल ओबीसी समाजाची मागणी, जात वैधता कसोट्यामध्ये सगळे सोयरे शब्दाचा समावेश करू नये. नांदगाव ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती कार्यकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांच्या उपोषणाची दखल घेऊन यांच्या मागण्या त्वरित मान्य करण्यात यावे अशी मागणी नांदगाव तालुक्यातील ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. वडीगोंद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे सुरू असलेल्या उपोषणाची दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. नांदगाव तालुक्यातील तमाम ओबीसी बांधव आरक्षण बचाव आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. ओबीसी आरक्षण धोक्यात आले आहे असे नाही, तर दलित आदिवासींचे आरक्षण देखील धोक्यात आले आहे. वडीगोंद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना उपोषणकर्त्यांची तब्येत अत्यंत बिकट होत असून त्यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याबाबत शासनानं गांभीर्यानं दखल घ्यावी अशी आशा निवेदन नांदगाव तालुक्यातील सकल ओबीसी समाजतर्फे देण्यात आले असून नांदगाव तालुक्यातील सकल ओबीसी समाज कार्यकर्त्यांनी यांनी वडीगोंद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी जाऊन प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांची भेट घेतली. निवेदनाची प्रत माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य, माननीय उपमुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य, माननीय प्रांताधिकारी येवला यांना पाठवण्यात आले. Maharashtra 24 News, Nandgaon.
निवेदनाद्वारे आम्ही शासनालाच इशारा करू इच्छितो का शासनाने ओबीसीवरती जर अन्याय केलाच करू तर नाही, परंतु केलाच तर हा ओबीसी या राज्यकर्त्यांना माफ करणार नाही. आता ही जागृतीकरण आज ही चिंगारी आहे, याचा वनवा झाल्याशिवाय या महाराष्ट्रात ओबीसी स्वस्थ बसणार नाही. मराठवाड्यात पेटलाय, आता उत्तर महाराष्ट्रात पेटवण्याचं केंद्रबिंदू आहे नांदगाव. आम्ही सुरुवात इथून केलेली आहे आणि ओबीसींच्या ताटातलं हिसकवण्याचं, ही घुसखोरी करण्याची ज्यांनी ज्यांनी हे मनोज जरांगे यांनी जो दबाव आणलेला आहे असे राजकीय लोकांवरती, सरकारवरती, आमचा ओबीसी समाज 374 जाती आहेत, जमाती आहेत. जेव्हा आम्ही एकत्र येऊ आणि आलोच आहोत, आता थोडा उशीर आहे, 1-2 दिवसात आमचं आंदोलन लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपात असेल, हे मी तुम्हाला या ठिकाणी निवेदनाच्या वतीने इशारा देतो की आम्ही आंदोलन यानंतर तीव्र करणार आहोत.
म्हणून आम्ही जो ओबीसी सर्व समाजाने इथून नांदगाव तालुक्यातून मोर्चा काढून तहसील कार्यालयाला जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन तहसीलदारांनी स्वीकारलं. पण आमच्या त्यांना काही सांगू इच्छितो की जे काही आज ह्या राजकीय लोकांनी जो काही खेळ उभा केलेला आहे त्यांच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी कुठल्या तरी समाजाला एका उभं करून काहीतरी राजकारण छेडून आणि लोकांना वेळ.